घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या बारा फेब्रुवारीच्या भागामध्ये खरंच न्याय झालेला आहे. ऋषिकेश आणि जानकीने पुराव्यासकट कशा पद्धतीने साऊंड सिस्टीम मुद्दाम हे करण्यात आले आणि हा सगळा प्रकार कुणी केलाय, कसा केला, हे सगळं ऋषिकेश आणि जानकी यांनी आता सारंग ऐश्वर्याचे हेडफोन, जजेसच्या कानात हेडफोन घालत सगळा सगळा प्रकार उघडकीला आणलेला आहे. आणि या फेरीत ऐश्वर्या आणि सारंग यांना बाद तर केलंय, पण पण आता सगळ्या गावकऱ्यांच्या सोबतीने या दोघांचा घाणेरड्या कारस्थानांचा पर्दा कसा फाश केलाय सगळ्यांसमोर, आत्तापर्यंतची यांची घाडी घाणेरडी कुकारस्थानं कशी आणलेत, सगळं सगळं पाहूया. आत्तापर्यंत जानकीने डॅशिंग घेतलेला निर्णय या सगळ्यामध्ये जबरदस्त आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत. जानकी ऋषिकेशचा गेम चालू झालेला असतो आणि टाइम काउंटडाऊन स्टार्ट होतो. जानकी ऋषिकेश खूप छान कोऑर्डिनेशन करत आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोघंजणं एकमेकांना चांगले ओळखत असल्यामुळे लिपसिंग अगदी अचूक ओळखत पहिले पैंजण कुठे आहेत ते ऋषिकेश जानकीला सांगतो. मग पैंजण भेटल्यावरती त्यानंतर मग आता एक एक करत जोडवी, कमरबंद असे सगळे सगळ्या गोष्टी तो जानकीला सांगत असतो. म्हणजे या टेबलच्या खाली हे आहे किंवा साऊंड सिस्टीमच्या मागे आता जोडवी आहेत. हे करताना त्यांचा आता खूप गोंधळसुद्धा होत असतो, पण तरीसुद्धा तरीसुद्धा फिमेल स्पर्धकाच्या गळ्यामध्ये असलेली बोरमाळ काढणं हे सगळे सगळे चार क्लूपर्यंत तो आता पद्धतशीररित्या करत असतो. सगळ्यात पहिले पैंजण, मग बोरमाळ, मग जोडवी, असं करत चार पदार्थ किंवा चार दागिने जानकी ऋषिकेशने फटाफट फटाफट शोधलेले असतात आणि जजेस सांगतात टाइम अप, टाइम अप. सग आत्तापर्यंतच्या पाचपैकी पाच जोड्यांमध्ये चार गोष्टी मिळवणारी जानकी ऋषिकेश ही एकमेव जोडी असते. आता सारंग गडबडतो. सारंग म्हणायला लागतो, काय हो ऐश्वर्या, यांनी तर चार गोष्टी शोधल्या, आपलं कसं काय होणार? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, त्यांनी चार शोधल्या, आपण पाच शोधायच्या आहेत, आपल्या कानामध्ये म्युझिक नाही आहे, पाच काय आपण दहा पण शोधू शकतो, कळतंय का? त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स लूज होऊ देऊ नका, समजतंय का? यावरती सारंग पूर्णपणे घाबरलेला असतो. मग आता इकडे जजेस सांगतात, चला चला, ज्या चार गोष्टी तुम्ही शोधून आणलेल्या आहेत त्या चार गोष्टी तुमच्या, असं म्हणत त्या चारी गोष्टी आता इकडे जानकी आणि ऋषिकेशच्या हवाली केल्या जातात. त्यानंतर जजेस म्हणतात, चला आता आपली शेवटची फेरी आहे आणि शेवटचा स्पर्धक आहे तो म्हणजे सहा दोन नंबरची जोडी. मग तोपर्यंत ऐश्वर्या आणि सारंग येतात आणि तोपर्यंत म्युझिक चालू असतं. इकडे आता ओवीला भेटायला सुमित्रा आलेली असते आणि सुमित्रा ओवीच्या आवडीचा खाऊ देते, त्याच्यावरती तूप आणलेलं असतं ते सुद्धा टाकते. ओवी सांगते, आजी तू खरंच खूप बेस्ट आहेस, पण खरं सांगू का, मी तुझ्याकडे एखादा हट्ट केला तर तू तो माझा हट्ट पूर्ण करशील का? यावरती सुमित्रा म्हणते, कसला ग हट्ट, काय हवे तुला? यावरती ओवी सांगते, आजी मला या सगळ्यामध्ये ना स्पर्धा बघायला जायचंय. सुमित्रा म्हणते, नाही ग बाई, असं कसं काय आपण स्पर्धा बघायला जाऊ शकतो? यावरती ओवी हट्टाला पेटते, आजी मला स्पर्धा बघायची आहे, आजी मला स्पर्धा बघायची आहे, असा ती हट्ट करायला लागते. इकडे तोपर्यंत अंशुमन विचारे आता सारंग आणि ऐश्वर्याला बोलवतात. सारंग ऐश्वर्याला बोलवल्यावरती आता दोघं जण ज्या वेळेला तिथे येतात तेव्हा पाहतात तर काय, अजूनही त्या साऊंड सिस्टीम चालू असते आणि हेडफोनमधून आवाज येत असतो. ऐश्वर्या आता सारंगकडे बघते, पण तोपर्यंत जो माणसाला एक लाख रुपये दिलेले असतात तो माणूस येतो आणि आता साऊंड सिस्टीममधला आवाज बंद करतो आणि ऐश्वर्याला थम्सअपचा इशारा करतो. ऐश्वर्या खुश होते आणि आता फटाफट फटाफट गेम खेळायला लगेचच लागते. ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये आता बरोबर डाव साधलेला असतो. ऐश्वर्या आणि सारंग आता ॲक्टिंग करायला लागतात की एक निळ्या निळ्या ढगला घातलेला माणूस आहे, त्याच्या इकडे पैंजण आहेत. ऐश्वर्या काय काय असं मुद्दाम पहिल्या वेळेला तर व्यवस्थित ॲक्टिंग करते आणि पटकन जाऊन त्या निळ्या शर्टच्या माणसाच्या इथून पटकन ती आता जाऊन पैंजण आणते. एक पॉइंट मिळतो आणि हा आता माणूस तिला थम्सअप करतो. त्याच वेळेला आता जानकीला संशय येतो. जानकी म्हणते काहीतरी गडबड आहे, ऐश्वर्या कसं इतकं पटकन आणते, या दोघांच्यात इतकं कोऑर्डिनेशन पण नाहीये. मग आता दुसरं हे असतं, अंशुमन विचारे यांच्या खिशात अजून एक काहीतरी हे असतं. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या तिकडून पण आणते. तीन गोष्टी ऐश्वर्याने अचूक आणलेल्या असतात. पण त्याच वेळेला जानकी विचार करते, नाही आता हिला रंगेहात पकडायला पाहिजे. आणि त्यावेळेला ती आता बोलायला लागते, सयाजी काका आले. मग ऐश्वर्या आणि सारंग डॅडा आले, डॅडा आले असं म्हणायला लागतं. जानकी म्हणते बघा बघा, यांना मी इथून बोललेले सुद्धा आता ऐकू आलेलं आहे. हे दोघं जण रिॲक्ट पण झाले, म्हणजे ह्यांना सगळं ऐकू येतंय, तुम्ही यांचे हेडफोन चेक करा. आता ऐश्वर्या सारंग गडबडतात आणि इथून ते दोघंही काहीही करू शकत नसतात, कारण ऑलरेडी साऊंड बंद असतो आणि या सगळ्यामध्ये साऊंड बंद असल्यामुळे आता त्यांना काही करताच येत नसतं. आता जजेसना पण डाऊट येतो की आत्तापर्यंत कोऑर्डिनेशनचा पूर्णपणे कमतरता असलेली ही जोडी आता एकदम अचानकपणे असं कसं काय कोऑर्डिनेशन करायला लागली, नाही नाही काहीतरी गडबड आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जजेस सुद्धा उठ आणि आता होस्ट सांगतात गेम थांबवा, सगळ्यांनी शांत बसा, हे बघा आरडाओरडा करून काही होणार नाहीये, जे काही होईल ना ते सामंजस्याने विचार करून होणार आहे असं म्हणत आता इकडे जानकी येते, ऐश्वर्याचा हेडफोन काढते, आवाज ऐकते आणि हे बघा यांच्या हेडफोनमधून कोणत्याही प्रकारचा आवाज येत नाहीये, म्हणजे याचा अर्थ होतो ना की यांनी चिटिंग केलेली आहे म्हणून. यावरती मग मात्र आता इकडे जजेस येतात, होस्ट येतात, ते सुद्धा आवाज ऐकायला लागतात. ऋषिकेश सांगायला लागतो बघा याच्या पण हेडफोनमधून आवाज येत नाहीये. मग ऐश्वर्या युक्ती करते, नाही नाही अहो आत्ता जोपर्यंत तुम्ही उठत होतात ना तोपर्यंत आवाज येत होता, तुम्ही उठल्यानंतर आवाज बंद झाला. यावरती ऋषिकेश म्हणतो, अच्छा, मग त्यावेळेला आवाज जर बंद झाला तर तुम्ही इन्फॉर्म का नाही केलं? आणि तू नाही केलंस तर नाही, पण तुझा हा नवरा याने तरी इन्फॉर्म करायला पाहिजे होतं ना, पण याने पण इन्फॉर्म नाही केलं. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेच जण ते हेडफोन पाहतात आणि आवाज येत नसतो. त्यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, नाही नाही अहो, आमचे हेडफोन खराब झाले असतील, आता ही काही चुकी आमची आहे का? यावरती आता इकडे जानकी म्हणते, हे बघ, चुकी तुझी बिजी काही नाहीये, हेडफोन खराब आहेत की तू चिटिंग केलेस हे आम्ही शोधून काढूच. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या पेटून उठते आणि पेटून उठलेली ऐश्वर्या लगेचच आता इकडे जानकीच्या इथे येते आणि जानकीवरती हात उगारते. हात उगारल्यावरती जानकी म्हणते, खबरदार, आत्तापर्यंत तुझी अनेक नाटकं आम्ही सहन केलेली आहेत, पण या वेळेला या वेळेला तुझी अजिबात नाटकं आम्ही सहन करणार नाही. माझ्या अंगावरती हात उचलण्याचा अजिबात प्रयत्न करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्या तिच्यावरती धावून येते आणि तू तू मला सांगणार हे सगळं? यावर जानकी म्हणते, हो, आणि आता तुझी चिटिंग या सगळ्यामध्ये उघडी पडल्यावरती मगच बघूया काय करायचं ते. असं म्हणत जानकी तिचा हात साफ पिरगळून टाकते आणि आता इकडे ऐश्वर्या काहीही करण्याच्या मनस्थितीत पण नसते, अवस्थेत पण नसते. तोपर्यंत ऐश्वर्या सांगायला लागते, या जानकीवरती तुम्ही विश्वास ठेवू नका हा, ही पक्की खोटारडी बाई आहे, ही खोटारडेपणासाठी काहीही करू शकते, म्हणजे तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवू नका. याच्या आधी सुद्धा आपण बघितलं ना किती खोटारडेपणा हिने केलेला आहे तो, काही नाही, तुम्ही विश्वास ठेवू नका. असं म्हणत ती आता इकडे जानकीलाच खोटारडे ह्याच्यात पाडण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती आता इकडे जजेस यायला लागतात, तुम्ही भांडू नका, बघूया आपण नक्की काय मॅटर आहे ते. यावरती ऐश्वर्या म्हणते, हा हा, तुम्ही लक्ष द्या या सगळ्यामध्ये. यावरती ऋषिकेश सांगतो, हे बघा, यांच्या हेडफोनमधून आवाज येत नाहीये, मग हा प्रॉब्लेम कुठे झालाय हा प्रॉब्लेम आपण शोधून. असं म्हणत आयोजकांसकट आता ऋषिकेश येतो तो म्हणजे जिथे साऊंड सिस्टीम चालू असते, ट्रॅक चालू असतो तो तिकडे येतो. तिकडे आल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश म्हणतो, हे बघा, यांचं साऊंड सिस्टीमच बंद आहे. आयोजक म्हणतात, हा म्हणजे यांच्या हेडफोनमध्ये बिघाड नाही आहे, ही साऊंड सिस्टीमच बंद केलेली आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, बघितलं म्हणजे खोटं बोलण्याची सुद्धा आता किती हे असते, खोटं बोलण्याची सुद्धा आता किती परिसीमा असते, प्रत्येक वेळेला या खोटं बोलत आलेले आहेत. यावरती मग आता इकडे सगळे जजेस पण अवाक होतात आणि आता विचार करायला लागतात, हे सगळं कुणी केलंय. आता त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणते, आम्हाला यातलं काही माहीत नाही. मग आयोजक म्हणतात, एक काम करूया का आपण, आता हे म्युझिक चालू करून बघूया आणि म्युझिक चालू केल्यावरती मग आपण पुन्हा एकदा आवाज चेक करूया. असं म्हटल्यावरती आता इकडे पुन्हा म्युझिक चालू केलं जातं. म्युझिक चालू केल्यावरती हेडफोनमधून व्यवस्थित आवाज यायला लागतो. जजेस म्हणतात, हे काय, आत्ता हेडफोनमधून व्यवस्थितपणे आवाज येतोय. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, म्हणजेच जाणून बुजून कुणीतरी हे म्युझिक बंद केलं होतं, ही गोष्ट तर सिद्ध होतेच ना.
ऐश्वर्या म्हणते मला नाही माहिती कुणी म्युझिक बंद केलं. जानकी म्हणते आणि जरी तिसरं कुणी म्युझिक बंद केलेलं असलं तरी सुद्धा हिने सांगायला नको होतं का की आमच्या हेडफोनमधून म्युझिक येत नाहीये, हिने चिटिंग केलेली आहे. असं म्हणत दोघी जणी भांडायला. त्यावरती जजेस म्हणतात हे बघा तुम्ही दोघी जणी भांडू नका, काही झालं ना तरी आपण या सगळ्यामधून शोधून काढूया आणि तुम्ही भांडू नका, जो काही निर्णय असेल तो जजेसचा असेल, जजेस या सगळ्यामध्ये निर्णय घेतील आणि आता जजेस ठरवतील काय करायचं ते, पाच मिनिटाचा वेळ द्या. यावरती ऐश्वर्या चिडते. सारंग सुद्धा आता घाबरलेला असतो. सारंग म्हणतो काय करायचं काय करायचं, मला तर काही कळतच नाही. ऐश्वर्या म्हणते गप्प बसा, तुम्ही दरवेळेला निगेटिव्ह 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 नुसतं निगेटिव्ह बोलताय. इकडे सौमित्र खूपच खुश होतो आणि आता सौमित्र सांगायला लागतो की बरं झालं जानकी वहिनींनी कशा पद्धतीने बघितलंस, हिला अडकवलं ते, हिची चोरी पकडली. अवंतिका सांगते हिनं चिटिंग करून जिंकण्यापलीकडे कधीच काही करू शकत नाहीये, हिला दुसरं काही येणारच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे जजेसचं बोलणं चालू असतं, काय करायचं काय करायचं. आणि आता अंशुमन सांगायला लागतात विचारे हे बघा फक्त पाच मिनटं, फक्त पाच मिनिटामध्ये आता आपण एक काम करायचं आहे की शांत बसून राहायचं आहे. शांत बसा तोपर्यंत आपल्याला लवकरात लवकर इकडे आता रिझल्ट मिळेल. इकडे तोपर्यंत ओवी आणि सुमित्रा बोलत असताना अचानकपणे एका बाजूच्या बाईचा सुमित्राला कॉल येतो आणि ऐश्वर्याने केलेली सगळी चिटिंग समजते, सुमित्रा हादरते. तोपर्यंत मग मात्र आता इकडे ओवी म्हणते आजी काय झालं? यावरती आता इकडे आजी सांगायला लागते अगं ओवी मला लवकरात लवकर जावं लागेल. यावरती आजीला ओवी म्हणते अगं पण झाले तरी काय? यावरती ओवी सांगते अगं बोल ना. यावरती आता सुमित्रा सांगायला लागते अगं तुला काय सांगू, मनातल्या मनात सुमित्रा विचार करते कसं सांगू तुला की इकडे ऐश्वर्याने चीटिंग केले म्हणून तिला पकडलं गेलंय. आता पाच मिनिटं होतात, जजेस तिकडे येतात. जजेस म्हणतात हेडफोनमध्ये काहीही बिघाड नव्हता, हे सत्य समोर आलेलं आहे आणि हेडफोनमध्ये बिघाड नसला ना तरीसुद्धा तरीसुद्धा हे सत्य आपण नाकारू शकत नाही आहोत की साऊंड सिस्टीम बंद करण्यात आली, पण ही साऊंड सिस्टीम ऐश्वर्या आणि सारंग यांनी बंद केलेली आहे याचा कोणताही आपल्याकडे पुरावा नाही आहे, त्यामुळे या स्पर्धेतून त्यांना डिस्क्वालिफाय करण्यात येत नाही. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या आणि सारंग उड्या मारायला लागतात. जजेस म्हणतात एक मिनिट, पूर्ण गोष्ट ऐकून घ्या, जरी त्यांना आम्ही डिस्क्वालिफाय करत नसलो तरीसुद्धा एक गोष्ट नाकारता येत नाहीये की त्यांनी या सगळ्यामध्ये साऊंड सिस्टीम बंद होती हे सांगणं भाग होतं, पण त्यांनी तसं केलं नाही आणि त्यासाठी आता आम्हाला त्यांना या स्पर्धेतून बाद करण्यात येत आहे. असं म्हटल्यावरती आता सगळ्यांच्या जीवात जीव येतो, सगळे गावकरी नाचायला लागतात, सगळे गावकरी सेलिब्रेट करायला लागतात आणि आता एकच जल्लोष होतो, जानकी ऋषिकेशला न्याय मिळाला, जानकी ऋषिकेशला न्याय मिळाला. एका जल्लोषात सगळेजण आरडाओरडा करायला लागतात.
जानकी ऋषिकेश खूपच खुश झालेले असतात आणि गावकरी सगळ्यात जास्त खुश असतात. सगळे गावकरी ऋषिकेश जानकीच्या बाजूने आहेत. यापेक्षा जास्त दुसरी गोष्ट कोणतीच चांगली नसते. मग आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग खूपच चिडतात आणि त्यानंतर जानकीला न्याय मिळालेला असतो. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या आणि सारंग तोंड खाली घालतात. म्हणजे आता होस्ट अनाऊन्स करतात, ही फेरी इथेच संपलेली आहे. आत्तापर्यंत पाच फेऱ्या झालेल्या आहेत. जानकी ऋषिकेश यांना आत्तापर्यंतचे तीन गुण मिळालेले आहेत. तर आता इकडे दुसरी दोन नंबरची जोडी आहे ऐश्वर्या आणि सारंग. आता अजून दोन फेऱ्या निर्णायक ठरणार आहेत. या फेरीमध्ये कोण जिंकतंय, कसं कोण हे करतंय बघूया. आता दुसरी फेरी उद्या होईल. इकडे जानकी ऐश्वर्याकडे पाहते आणि ऐश्वर्या, कितीही चिटिंग करून जिंकण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी तू तोंडावरतीच आपटणार आहेस. तू कधीही जिंकणार नाहीयेस किंवा तू कधीही कोणत्याही बाबतीत जिंकूच शकणार नाहीस. कारण प्रामाणिकपणे जो कोणी काम करतो ना तो जिंकतो आणि आमच्या अंगात जो प्रामाणिकपणा आहे ना तो प्रामाणिकपणा तुला कधीही मिळवता सुद्धा येणार नाहीये आणि कधीही तुझ्याच्याने हे होणार सुद्धा नाहीये. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, आम्हाला टक्कर देण्याचा प्रयत्न करू नको. असं म्हणत जानकी तिला चार खडे बोल सुनावते. आत्ता पहिल्यांदा जानकीने जबरदस्त निर्णय घेत तिला डिस्क्वालिफाय करण्याचा निर्णय घेतलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सुमित्राला सगळं समजलेलं असतं. सुमित्रा घरी येते आणि नानांना घडलेला प्रकार सांगायला लागते. तुम्हाला माहिती आहे, मला विमलताईंचा फोन आला होता आणि विमलताई मला म्हटल्या की ऐश्वर्याने ही चिटिंग केली. अहो लाज आणली लाज, रणदिव्यांचं नाव पार काढून टाकलं तिने. तिथे साऊंड सिस्टीममध्ये चिटिंग केली, सांगितलं नाही आणि तिने केली तर केली, आपला सारंग पण या सगळ्यामध्ये. यावरती आता आजी हादरते. म्हणजे ह्या गुंडीला चिटिंग करताना जरा तरी काळजी घ्यायला नको होती काय? आजीचं हे असं असतं. आजीला या सगळ्यामध्ये आता चिटिंग केलेली गेली उडत, पण ती पकडली जायला नको हे तिला वाटत असतं. तोपर्यंत ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या म्हणते, हा तुमच्यापर्यंत न्यूज पोचली असेल, मी चिटिंग केली. अहो पण तुम्हाला एक गोष्ट कळते का, ही चिटिंग पकडून देणारी कोण होती? तुमची जानकीच ना. तिला चार मिनिटं गप्प नाही का बसता आलं? यावरती ऐश्वर्या म्हणते, अगं सुमित्रा म्हणते तू चिटिंग करायची आणि तिने गप्प बसायचं का? ऐश्वर्या म्हणते आम्ही सगळं हे कशासाठी करतोय? आपलं घर सोडवायला ना. तुम्हाला कुणालाच कसं कळत नाहीये की आमची ही धडपड फक्त घर सोडवण्यासाठी चालले ते, पण तुम्हाला कुणालाच काही पडलेलं नाहीये. तुम्ही सगळेजण स्वतःमध्येच मशगूल आहात. तुम्हाला अजिबात कोणाचीही पडलेली नाहीये चिंता. फक्त आणि फक्त आम्ही ह्या घरासाठी झटतोय. असं म्हणत ऐश्वर्या आणि सारंग हे दोघं जण सुमित्राच्या अंगावरती ओरडत असतात. इकडे तोपर्यंत जानकी ऋषिकेश देवाच्या इथे बसून आता प्रार्थना करत असतात की लवकरात लवकर आता ह्या स्पर्धेमध्ये आम्हाला जिंकू दे. ऐश्वर्या आणि सारंग यांची चीटिंग पकडून त्यांना आता अशाच पद्धतीने धडा शिकवण्याची बुद्धी दे आणि गावकऱ्यांना त्यांच्या चंगुलमधून सोडवण्याची सुद्धा आम्हाला बुद्धी दे, असं म्हणत ते आता या सगळ्यामध्ये प्रार्थना करत असतात. तोपर्यंत तिकडे आता गावकरी त्यांच्यासाठी सरप्राईज घेऊन आलेले असतात. गावकऱ्यांनी पिठलं भाकरी बनवून आणलेली असते. स्वीट्स हातामध्ये घेऊन जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा तुमचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत असं म्हणायला लागतात. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, अरे तुम्ही हे सगळं करण्याची काहीच गरज नव्हती, आम्ही स्पर्धा जिंकलो ना की आम्हीच तुमच्यासाठी पार्टी देणार होतो. यावरती मग आता ते सांगायला लागतात, नाही नाही ऋषिकेश दादा तुम्ही कसं काय, आम्ही तुम्हाला पार्टी द्यायला गेलेलो आहोत आणि फार काही नाही हो पिठलं भाकरी, कारण तुम्ही जिंकलात ना तर तुम्ही आमच्याचसाठी खेळत आहात आणि आमच्याचसाठी जिंकत आहात ही गोष्ट आम्हाला माहिती आहे, असं म्हणत ते आता ऋषिकेश जानकीला अंगत पंगत बसत सगळे गावकरी पिठलं भाकरी आणि स्वीटचा बेत करतात. आणि इकडे तोपर्यंत रणदिव्यांच्या घरात जणू सूतकच आलेलं असतं. त्यावरती आता इकडे नाना चिडलेले असतात. मी कष्टाने उभं केलेलं घर गहाण टाकण्याची यांना काय गरज पडली होती, माझं घर यांनी गहाण टाकलं. यावरती आता इकडे सारंग म्हणायला लागतो, नाना तुम्हाला समजतंय का, हे घर सोडवण्यासाठी मी धडपडतोय आणि तुमचं काय चाललंय? यावरती सुमित्रा म्हणते, सारंग अरे वडिलांवरती आवाज उठवायला लाज नाही का तुला वाटत? या घरात सगळ्यांनी बोलण्याची रीतच जणू सोडलेली आहे, कुणाला कशाचं भान नाहीये, आपण कुणाशी बोलतोय काय बोलतोय हे काही विचारच करायचा नाहीये, फक्त उचलली जीभ लावली टाळ्याला, उचलली जीभ लावली टाळ्याला, एवढंच तुम्हाला फक्त येतं. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग म्हणतो, जा तुम्हाला जे करायचं ते करा, ज्याचं करावं भलं, तो म्हणतोय माझंच खरं, असं म्हणत मात्र आता सारंग तिकडून रागारागात निघून जातो. आणि सारंग निघून गेल्यावरती इकडे आता सुमित्रा सांगायला लागते, देवा काय करशील, या घराला कसं तावडीतून मी वाचवू, असं म्हणत असतानाच आता मात्र इकडे लगेचच नाना मनातल्या मनात विचार करतात, जर या घराला तावडीतून सोडवायचं असेल तर तुला जानकीला या घरात आणणं भाग आहे. जानकी एकमेव आहे जी या घराला या सगळ्यातून वाचवू शकते. इकडे जानकीच्या घरी आलेल्या बायका आणि जानकी सगळ्या छानपैकी सागर संगीत अंगत पंगत बसवतात. सगळेजण वदनी कवळ घेत आता छानपैकी बोलतात स्तोत्र आणि जेवायला सुरुवात करतात. जेवायला सुरुवात करण्याच्या आधी आता गावातल्या बायका म्हणायला लागतात, जानकी वहिनी असं नाही हं, आता तुम्ही एक काम करायचं आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये ना एक उखाणा घ्यायचा आहे. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, चला चला काहीतरीच काय. यावरती आता इकडे सांगायला लागतात, हा ऋषिकेश दादा तुम्ही जानकी वहिनींना पहिले घास भरवा बरे. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय चाललंय तुमचं? यावरती गावकरी म्हणतात, नाही नाही असं काही चालणार नाही, तुम्ही पहिले घास भरवा.
घास भरवल्यानंतरच आम्ही जेवायला सुरुवात करू. आता ऋषिकेशचा नाईलाज होतो. गावकऱ्यांच्या समोर आता त्याला काहीच करता येत नाही आणि मग तो जानकीला घास भरवतो. सगळेजण जोरदार टाळ्या वाजवायला लागतात. त्यावरती आता इकडे जानकीला घास भरवण्याची मागणी होते. मग जानकी सुद्धा ऋषिकेशला घास भरवते. बरं आता लबाड ओवी तेवढंच ऐकून गप्प बसत नाहीये. लबाड ओवी लगेचच आता इकडे लगेचच म्हणते, आई बाबा नुसतं तुम्ही घास भरवून नाही चालणार, तुम्ही नाव घ्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, चल ओवी तुझं काहीतरीच नाव बिव काही नाहीये. यावरती ओवी सांगते, नाही बाबा नाव घेतल्याशिवाय कसं काय, नुसतं घास कुणी भरवतं का, नाव घ्या. असं म्हटल्यावरती मग आता जानकी एक खूप छान उखाणा घेते आणि उखाण्यामध्ये ती ऋषिकेशचं नाव सुद्धा घेते. अख्ख्या गावाला खुश करण्यासाठी कशा पद्धतीने ती या सगळ्यामध्ये आता स्पर्धा हे करणार हे सुद्धा सांगते आणि सगळेजण खूपच खुश होतात. इकडे जिकडे अंगत पंगत चालू असते तिकडे घरामध्ये तमाशावरती तमाशे चालू असतात आणि घरच्या मोठ्यांची भीडभाड न ठेवता फक्त आणि फक्त त्यांना त्रास देण्याचीच कामं आता इकडे चालू असतात आणि हे सगळं उलटा प्रकार चालू असतो. बरोबर इतकंच करून ऐश्वर्या गप्प बसत नाही. ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता अजून नाटकं करायची असतात म्हणून ती फोन करते आणि या वेळेला आता तिच्याकडे तीन पॉईंट आहेत आणि माझ्याकडे दोन आहेत. जर का सहाव्या फेरीला ती आता तिकडे पोहोचली तर मला आणि जिंकली की संपलं, इथेच गेम संपलेला आहे. म्हणजे ती जिंकेल हे इथेच सिद्ध होईल, पण मला तसं घडू द्यायचं नाहीये. मला आता तिला हरवायची आहे, त्यामुळे सहाव्या फेरीला ती पोहोचणारच नाही याची मी सर्वतोपरी काळजी घेईन. असं म्हटल्यावरती आता मात्र ती कुणाला तरी फोनवरती काहीतरी तिची आता सांगत असते ट्रॅक आणि जानकी आणि ऋषिकेशला सहाव्या फेरीपर्यंत कसं बाद करायचं, काय करायचं हा तिचा प्लॅन चालू असतो. सारंग सांगत असतो, ऐश्वर्या होईल ना सगळं नीट? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही पहिलं तुमचं मूड ठीक करा, तुमचं तोंड सदा कदा पडलेलं, निगेटिव्ह बोलता नुसते. असं म्हणत ती ऋषी सारंगची हाडहुड करत असते. तोपर्यंत इकडे आता सुमित्राला हा प्रकार कळलेला असतो. आत्तापर्यंत सुमित्राला एक पॉइंट आपल्यामुळे गेल्याची खंत असते आणि तोच पॉइंट जानकीला परत मिळवून देण्याची आता इकडे तिला काळजी असते आणि त्यावरती मग ती जानकीला फोन करते, जानकी मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावरती जानकी म्हणते, काय आहे? त्यावरती सुमित्रा म्हणते, भेटू शकशील का, कारण बोलणं खूप अर्जंट आहे. त्यावरती जानकी म्हणते, आई बोला ना. त्यावरती सुमित्रा सांगायला लागते, आपलं घर. असं म्हणत सुमित्रा आता इकडे सारंगचा घाणेरडा सगळा डाव जानकीच्या समोर आणणार असते आणि जानकी या सगळ्यामध्ये आता कमाल करणार असते. हे समजल्यावरती मग आता इकडे जानकी आणि ऋषिकेश खूप मोठा निर्णय घेतात. तोपर्यंत इकडे स्पर्धा चालू होते. ज्या वेळेला स्पर्धा चालू होते त्यावेळेला सगळेजण स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचतात. म्हणजे आता सहावा राऊंड असतो हा.
तर ऐश्वर्याने काहीतरी कारस्थान केलंय. काय कारस्थान केलं हे दाखवलं जात नाही, पण तिने जानकी आणि ऋषिकेश या दोघांनी लेट यावं या कारणासाठी आता जबरदस्त प्लॅनिंग केलेलं असतं. आणि हे जबरदस्त प्लॅनिंग आता तिने या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या मदतीने काहीतरी केलेलं असतं. पण ती सांगते, हे बघा, आता हे इकडे पोहोचलेले नाही आहेत, हं, हे पोहोचलेले नाहीत तर तुम्ही त्यांना डिस्क्वालिफाय करून टाका, डिस्क्वालिफाय करून टाका असं म्हणत असतानाच तिकडे आता ऋषिकेश जानकी एंट्री करतात आणि थांबा, तुम्ही असं करू शकत नाही, आम्ही ऑलरेडी पोहोचलेलो आहोत असं म्हणत ऋषिकेश जानकी तिकडे पोहोचतात. तोपर्यंत आता इकडे होस्ट सांगायला लागतात, हे बघा, आत्तापर्यंत आम्ही तुमची बरीच वाट पाहिलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता काहीच होऊ शकत नाही आहात, तुमचा खेळ इथे आता तुम्हाला बाद करण्यात येत आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऋषिकेश जानकी घाबरतात आणि आता सहाव्या फेरीतून बाद झाले म्हणजे सहाव्या फेरीत फेरीतले पॉईंट मिळणार असतात ऐश्वर्याला. आणि आता इथे खरा निर्णायक हे ठरणार असतो. तीन तीन पॉईंट आणि सातवी फेरी निर्णायक. आता या सातव्या फेरीमध्ये जानकी जिंकली तरच ती ही स्पर्धा जिंकलेली आहे हे डिक्लेअर होणार असतात. आता सातव्या फेरीमध्ये जानकी ही स्पर्धा कशी जिंकणार, ऐश्वर्या या सगळ्यामध्ये कुरघोडी अजून काही करणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.